आई, माझ्या भीमाची सावली दीन दलितांची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई, माझी आई माता रमाई. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे नाव ऐश्वर्या जाधव, इयत्ता 7वी. असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषाच्या मागे स्त्रीचा सिंहाचा वाटा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशाच्या मागे जिजाऊंचा सिंहाचा वाटा होता. ज्योतिराव फुले यांच्या जीवनाच्या जीवनकार्यामागे सावित्रीबाईंचा सिंहाचा वाटा होता. त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलितांचे उद्धारक, युगांचा युगांतर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात, त्यांच्या थोर कार्यात सुशील, कर्तव्यदक्ष, त्यागमूर्ती माता रमाई यांचा सिंहाचा वाटा होता. माता रमाई फार कष्टाळू, मेहनती व प्रेमळ होत्या. त्यांनी आपल्या आशा अपेक्षांना त्याग करून लाखो दलितांना स्वाभिमानाची शिकवण देणाऱ्या माता रमाईचा जन्म 7 फेब्रुवारी 1898ला वनद या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भिकू असे होते. वयाच्या 8व्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी झाला. लग्नानंतर रमाईच बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचा आधार बनल्या होत्या. आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकरांना खंबीरपणे साथ देणाऱ्या माता रमाईची प्राणज्योत 27 मे 1935 रोजी मालवली. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला खंबीरपणे साथ होती, रमाची भीमाला खंबीरपणे साथ होती. भीमराव होते दिव्याची वात, भीमराव होते दिव्याची वात आणि त्या दिव्याची रमाई होती वात, आणि त्या दिव्याची रमाई होती वात. धन्यवाद.